मी डॉक्टर गणेश डोईफोडे.
मी डॉक्टर संतोष यादव.
मी doctor Vijay Jadhav.
Doctor Jeevan Deshmukh.
Tavli mutton is a very special item.
Tavli mutton चुलीवर शिजवलेलं खूप स्वादिष्ट आहे.
एकदा इथं मटण खाल्लं की असं वाटतं की आता 8-10 दिवस तर आपण बिना मटणाचं राहू शकतो.
आम्ही आठवड्यातून, 2 आठवड्यातून, महिन्याभरातून एक चक्कर होतेच.
Basically, I am from Kerala. This is one of the choicest place for me for having non-veg foods.
मित्रांनो, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर शहरातील काही डॉक्टर आणि उद्योजकांचे या प्रतिक्रिया आहेत. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीनं जर जेवण करायचं असेल तर ते कुठे करायची याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. छत्रपती संभाजीनगर शहराकडून जालन्याकडे जाताना लाडगाव टोलनाक्याच्या पुढे hotel tejas आहे आणि बाजूलाच छत्रपती लॉन्स आहे. तर तुम्ही प्लॅन करून या लॉन्समध्ये अशा पद्धतीने मनसोक्त जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. 1000 रुपयामध्ये 1 किलो tavli mutton तर 500 रुपयामध्ये अर्धा किलो tavli mutton बनवून दिले जाते. जर तुमचा मोठा ग्रुप असेल तर लॉनवर जेवणाची व्यवस्था केली जाते आणि तुम्ही जर दोघे तिघे मित्र असाल किंवा एकटे जर जाणार असाल तर या हॉटेलमध्ये तुम्ही बसून मनसोक्त जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, या हॉटेलच्या tavli mutton जेवणाची काय खासियत आहे हे आपण उद्योजक आणि डॉक्टरांकडून जाणून घेऊ.
मी संजय उगिले, छत्रपती संभाजीनगर. आता ह्या घडीला hotel tejas छत्रपती लॉन्स इथे आहोत. आम्ही स्पेशली नेहमीच इथे तवलीचं मटण स्पेशली खाण्यासाठी येतो, कारण त्या मटणाची टेस्ट, त्याचा जो रस्सा आहे तो गावरान टच आहे. आणि आमचा नेहमी आमचा जो बॅडमिंटन ग्रुप आहे, सकाळचा कट्ट्यावरला जो ग्रुप आहे, तो महिन्यातनं एक आमची इथं BCची पार्टी होत असते. स्पेशल ते मटण खाण्यासाठी आम्ही इथे येत असतो. टेस्ट खूपच छान आहे.
मी डॉक्टर गणेश डोईफोडे. आम्ही आठवड्यातून, 2 आठवड्यातून, महिन्याभरातून एक चक्कर होतेच. इथे भव्य असे लॉन आहे. हॉटेल तेजसचं परमिट रूमही खूप छान आहे आणि विशेष म्हणजे इथलं जे मटण मिळतं, tavli mutton, ते तुम्ही एकदा खाल्लं की वारंवार त्याची चव तुम्हाला इथे बोलावते. त्यामुळे आम्ही शक्य होईल त्यावेळेस इकडे जेवणासाठी येत असतो. Thank you.
मी दिनकर शिंदे, नेहमी फक्त tavli mutton खायला येतो. यांचं tavli mutton चुलीवर शिजवलेलं खूप स्वादिष्ट आहे. तर प्रत्येकाने इथे येऊन एकदा टेस्ट घ्यायला हरकत नाही.
मी डॉक्टर विजय जाधव. आज जसं उगेले साहेब आणि डॉक्टर डोईफोडे साहेब म्हणाले की इथलं tavli mutton एकदम झणझणीत आणि असं म्हणेल चविष्ट आहे. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्हाला ज्यावेळी एक 15 दिवसातनं वगैरे वेळ मिळतो, आम्ही सर्व मित्र ग्रुप किंवा कुटुंबासह आम्ही इथे tavli mutton खायला येतो.
I am Ankush Lamture. I am having a industry in Waluj MIDC area. Here at this Chhatrapati Lawns, the tavli mutton is a very special item. It's spicy, it's very tasty, and its ingredients are very good for digestion also. I like this place, I like his food, and I like very much the ambience especially. Here the shevga also is very special, and I wish all the best to the hotel owner. Thank you.
नमस्कार, मी शिवाजी उमापुरे, तेजस हॉटेलमध्ये स्पेशल tavli mutton खाण्यासाठी आलो आहे. अतिशय सुंदर आणि रुचकर तर अवश्य एक वेळेस भेट द्या. Thank you.
Me doctor Santosh Yadav. वेगवेगळ्या जागी जाऊन जेवत राहणे ह्याच्यासाठी ऑलमोस्ट एव्हरी विकेंडला मित्रांसोबत, कधी ऑफिसच्या लोकांसोबत आम्ही जात असतो. त्यातल्या त्यात चंपारणचं बिहारी मटन किंवा चिकन बिहारी असल्यामुळे मला चांगली नाद आहे त्याचा. जवळपास गेल्या 1.5-2 वर्षापासनं जेव्हा जेव्हा मटण खायची इच्छा आणि त्यातल्या त्यात स्वादिष्ट मटण खायची इच्छा निर्माण झाली आणि एकदा इथं मटण खाल्लं की असं वाटतं की आता 8-10 दिवस तर आपण बिना मटणाचं राहू शकतो. अदरवाईज बाकीच्या जागी असलं तर ती इच्छा अशी पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही. सो छत्रपती लॉन्सला या, एकदा तवली चिकनचा आनंद घ्या. Thank you.
मी श्रीकृष्ण नारायणराव तांदळे. तसा मी मुळात शाकाहारी आहे, पण अन्न शिजवण्याची जी मूळ पद्धत आहे, मातीच्या भांड्यामध्ये शिजवलेलं अन्न हे कितीतरी तास खराब होत नाही. म्हणून आपल्या जुन्या पिढीमध्ये ग्रामीण भागामध्ये मातीच्या भांड्यामध्येच अन्न शिजवलं जात होतं. त्या अन्नाला येणारी चव म्हणजे जी पदार्थाची मूळ चव आहे ती त्या अन्नामध्ये असते. त्याच्यामुळं या ठिकाणी बऱ्याच वेळेस आम्ही इथे जेवणासाठी येतो. भले मी शाकाहारी आहे, पण इथे शाकाहारीमध्ये सुद्धा मातीच्या भांड्यामध्ये शिजवलेले अन्न एकदा आपण खाऊन पाहावे. त्याचा जो स्वाद आहे, ॲक्च्युली वास्तविक जो स्वाद असतो अन्नाला, जो प्रत्येक अन्नाला जो एक त्याचा स्मेल असतो, तो स्मेल त्याच्यामध्ये आहे. म्हणून हे अन्न एकदम उत्कृष्ट पद्धतीचं आहे. प्रत्येक गोष्ट ही चुलीवर बनवली जाते. चुलीमध्ये लाकडांचा वापर केला जातो. यासाठी आपण कृपया छत्रपती लॉन्समध्ये आपण एकदा जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि आपलीही प्रतिक्रिया द्यावी. धन्यवाद.
मी सुधाकर गवंडर. मी शुद्ध शाकाहारी आहे, परंतु माझ्या मित्रांसोबत बऱ्याच वेळेस येथे या तेजस हॉटेल जेवणासाठी आम्ही येत असतो. इथली जेवणाची टेस्ट एकदम अप्रतिम आहे. माझ्याकडं सुद्धा हॉटेल आहे, परंतु मी माझ्या कंपनीसोबत माझ्या हॉटेलवर न जाता आम्ही इथल्या टेस्टमुळं आम्ही ह्या हॉटेलवर नेहमी येतो. Thank you.
Hi friends, myself David David. Basically, I am from Kerala. This is one of the choicest place for me for having non-veg foods. Chhatrapati Lawns making very special mutton and chicken dishes, and myself, my family members, my friend circle, my friends in the business circle, everyone used to visit here very frequently. This is a little bit away from Aurangabad city, but not that much. While having the foods, you will realize that we have not gone much away from the city. This is very much tasteful dishes. I request everyone should come and taste this.
Thank you so much.
Doctor Jeevan Deshmukh. मी तसा मूळचा विदर्भातला, माझी सासरवाडी नागपूर. आमच्याकडे सावजी मटण फार फेमस आहे त्या साईडला, हे काही सांगण्याची गरज नाही. तरीही आम्ही बऱ्याच वर्षापासून इथे सावजीसारखंच tavli mutton मिळतं आणि खूप टेस्टी असतं, म्हणून आम्ही इथे रेग्युलर, आमचा ग्रुप आहे मोठा, नेहमी आम्ही इथेच येत असतो. धन्यवाद.